राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री नारायण महाराज मळणगावकर यांचं चरित्र. त्यांचा जन्म ज्येष्ठ शुद्ध चतुर्दशी शके 1814, इसवी सन 1892 आणि निर्याण तिथी भाद्रपद शुद्ध नवमी शके 1865, इसवी सन 1943. परमपूज्य श्री नारायण महाराज मळणगावकर यांचा जन्म मळणगाव इथं ज्येष्ठ शुद्ध चतुर्दशी शके 1814 म्हणजे इसवी सन 1892 मध्ये झाला. श्री नारायण महाराजांनी श्री भानुदास महाराजांकडून अनुग्रह घेतला होता. श्री नारायण महाराज हे उत्कृष्ट निरूपण करीत. पटवर्धन सरकारांच्या गणपती मंदिरामध्ये तसंच राजवाड्यातील दरबार हॉलमध्ये त्यांची निरूपणं होत असत. परमपूज्य श्री दादासाहेब महाराज कोटणीस यांनी त्यांच्या कैवल्यधामामध्ये निरूपण ठेवलं होतं. तेव्हा त्यांनी रंगी रंगे नारायणा उभा करीतो कीर्तना, हाती घेऊनिया वीणा कंठी राहे नारायणा, देखिलीसे मूर्ती माझ्या हृदयीची विश्रांती, तुका म्हणे देवा देई कीर्तनाचा हेवा, या तुकाराम महाराजांच्या अभंगावर निरूपण केलं होतं. त्या निरूपणाला फारच रंग चढला होता. श्रोते मंत्रमुग्ध झाले होते. श्री नारायण महाराजांचा सगळ्या संस्थानिकांशी संबंध होता. ते राजयोगी होते. त्यांचा पलंग, सोन्याच्या जरीची टोपी आणि पर्शियन कोट बघितला म्हणजे आपणास याची कल्पना येईल. या सर्व वस्तू त्यांच्या सांगली इथल्या गवळी गल्लीतील मठात पाहावयास मिळतात. कोल्हापूरच्या छत्रपती श्री शाहू महाराजांनी श्री नारायण महाराजांना दरबारात बोलावलं. हे खरे संत आहेत का हे पाहण्याचा त्यांचा उद्देश होता. श्री नारायण महाराजांच्यावर प्रेम करणाऱ्या प्रेमीजनांनी आपण जाऊ नये अशी विनंती केली. पण श्री नारायण महाराज म्हणाले, आपण काय होतं ते पाहूया. याप्रमाणे ते छत्रपतींच्या विनंतीनुसार कोल्हापूरला गेले. छत्रपतींनी छाती एवढ्या उंचीची 2 शिकारी कुत्री राजवाड्याच्या दारात बांधून ठेवली होती. महाराजांनी राजवाड्यात प्रवेश करताच त्यातील एका कुत्र्याला छू म्हणून महाराजांच्या अंगावर सोडलं.
त्या कुत्र्याची आणि महाराजांची दृष्टादृष्ट होताच ते कुत्रं महाराजांचे पाय चाटू लागलं. हे पाहून छत्रपतींसह सर्वजण थक्क झाले. छत्रपती महाराजांवर प्रसन्न झाले आणि काय वाटेल ते मागा असं म्हणाले. महाराज म्हणाले, मला बाकीचं काही नको, हे माझ्या अंगावर सोडलेलं कुत्रं तेवढं द्या. त्याप्रमाणे ते कुत्रं छत्रपतींनी महाराजांना दिलं. ते घेऊन महाराज सांगलीला आले. महाराजांनी देह ठेवल्यावर बरोबर 3 दिवसांनी त्या कुत्र्यानंही निर्याण केलं. श्री गुंडूबुवा, श्री नारायण महाराज मळणगावकर, श्री शंकर महाराज मिरीकर हे समकालीन होते. त्यांची कधीही एकमेकांशी भेट नसायची, पण ते तिघेही एकमेकांना पूर्ण जाणून होते. साधू दिसती वेगळाले, परी ते स्वरूपी मिळाले, अवघे मिळोनी एकची झाले, देहातीत वस्तू. संत महात्मे देहाने वेगळे दिसत असले तरी अंतर्यामी स्वरूपी मिळून गेलेले असल्यानं एकच असतात. हे तिघेही अक्कलकोट स्वामी समर्थांच्या परंपरेतले होते. श्री गुंडूबुवा एखाद्याला म्हणत की नार्या म्हणजे नारायण महाराज पंढरपूरच्या विठोबासमोर नाचतोय बघ. आणि नारायण महाराज हे सांगलीत मठात आणि पंढरपूरच्या विठोबा पुढेही नाचत आहेत, हे दृश्य भाविकांनी पाहिलंय. इकडे श्री नारायण महाराज म्हणत, गुंडूबुवाला त्रासून बुधगावकर सरकारांनी त्याला कुठेही नेऊन कोंडलं तरी तो पुन्हा बुधगावात येणारच. याप्रमाणे गुंडूबुवांना सरकारांनी पंढरपूर, पाटगाव वगैरे कुठेही नेऊन सोडलं तरी ते पुन्हा बुधगावला येऊन राजवाड्यासमोर नाचल्याचं लोक श्री नारायण महाराजांना सांगत. तेव्हा ते हसायचे आणि म्हणायचे, अरे तो अवलिया आहे, तुम्हाला कळणार नाही. श्री नारायण महाराज हे एकदा आळंदी इथं गेले होते. आळंदीच्या घाटावर ते उभे होते. आळंदीतील डोहामध्ये देवच मासे होऊन राहिले आहेत अशी त्या काळात भक्तांची श्रद्धा होती. त्यामुळं दरवर्षी उपस्थित संत महात्मे हे इंद्रायणीमधील माशांना लाह्या घालायचे. त्या लाह्या खाण्यासाठी सर्व मासे उड्या मारून वर यायचे. पण यावर्षी लाह्या टाकूनसुद्धा मासे वर यायला तयार नाहीत. तेव्हा तिथला एकजण म्हणाला, आता असं करा, श्री नारायण महाराज यांच्या हातून लाह्या माशांना टाका.
याप्रमाणे श्री नारायण महाराजांनी माशांना लाह्या टाकल्या, मात्र सगळे मासे उड्या मारत लाह्या खाण्यासाठी वर आले. तेव्हा तिथल्या उपस्थित संत महात्म्यांना श्री नारायण महाराजांचा अधिकार कळला. श्री नारायण महाराजांचं एका ठिकाणी निरूपण होतं आणि त्यांच्या पेटीच्या साथीला श्रीयुत मोरबा कुलकर्णी बसले होते. अभंग वाजवताना मोरबांचा पेटीचा सूर चुकला. हे बघून श्री नारायण महाराजांनी कीर्तनातच त्यांच्या थोबाडीत मारली. थोबाडीत मारली म्हणून मोरबा रागावलेही नाहीत आणि नाराज होऊन पेटी सोडूनही गेले नाहीत. श्री मोरबा म्हणायचे की नारायण महाराजांकडून थोबाडीत खाल्ली म्हणून मी चांगली पेटी शिकलो आणि त्यांच्यामुळेच मी भजनपटू झालो. बुरुड गल्लीमध्ये श्री नारायणराव सुपेकर यांचे वडील राहत होते. त्यांना 200 रुपयांची नड होती, म्हणून ते श्री नारायण महाराज यांना मागायला गेले. श्री नारायण महाराज पलंगावर बसले होते. ते त्यांना म्हणाले, मी बसलेल्या पलंगाच्या खाली एक पेटी आहे, त्या पेटीतले 200 रुपये घे आणि तुझी काय नड आहे ती भागव. त्याप्रमाणे श्रीयुत सुपेकरांनी ती पेटी उघडताच पेटी नोटांनी गच्च भरलेली होती. त्यांनी त्यातले 200 रुपये काढले आणि घेऊन गेले. त्यांचं काय काम होतं ते त्यांनी केलं आणि काही वेळानं ते परत पैसे देण्याकरता महाराजांकडे आले. महाराजांनी सांगितलं, ज्या पेटीतून पैसे घेतलेस त्या पेटीत ठेव. श्रीयुत सुपेकर त्या पेटीत पैसे ठेवण्याकरता जातात, तो पेटी पूर्ण रिकामी होती. श्री मळणगावकर महाराज यांनी 2 BAच्या विद्यार्थ्यांना तुम्ही उत्तम पास व्हाल असा आशीर्वाद दिला. या दोघांनी हा आशीर्वाद खोटा करण्याकरता अभ्यासच केला नाही. परीक्षेस बसले आणि चांगले पास झाले. मग त्यांना आशीर्वादाचं महत्त्व कळलं. श्री नारायण महाराज मळणगावकर हे मळणगावी गेले होते. सुगंधाबाई प्लेगनं अत्यवस्थ होती. महाराजांचं दर्शन व्हावं, आपण तर जाणारच असं त्या भोळ्या बाईला वाटलं. लोकांनी महाराजांच्या कानावर ही गोष्ट घातली तेव्हा महाराज म्हणाले, अरे ती मरत नाही. लोक म्हणाले, महाराज तुम्ही चेष्टा करताय, पण तिचा जीव चाललाय. मग महाराज त्या बाईजवळ आले आणि काय होतंय तुला असं विचारलं. तेव्हा तिच्या मुलानं सांगितलं, तिला प्लेगच्या 7 गाठी उठल्यात. तेव्हा महाराज म्हणाले, कुठे आहेत बघूया. महाराजांनी पांघरून बाजूला केलं आणि त्या गाठीवरून हात फिरवताच गाठी नाहीशा झाल्या. 15 मिनिटात बाई उठून बसली. सर्व लोक महाराजांना शरण आले. सांगलीच्या राजेसाहेबांचा हत्ती रोज सकाळी नगर प्रदक्षिणेच्या वेळी मळणगावकर महाराजांच्या मठासमोर येत असे आणि सोंड वर करून नमस्कार करीत असे.
श्री तात्यासाहेब महाराजांनी देह ठेवल्यावर पहिल्या वर्षीच पुण्यतिथीला श्री नारायण महाराज मळणगावकर आपण होऊन सांगलीस येऊन श्री हनुमान समाधी मंदिरात आले आणि सद्गुरू वाचोनी सापडेना सोय या अभंगावर त्यांनी नाचत निरूपण केलं. त्यांना देहभान राहिलं नाही. किती वाजले याचा हिशोबच नाही. हे भक्तिप्रेम पाहून सर्वांना आश्चर्य वाटलं. असंच एकदा श्री नारायण महाराज हे त्यांचे गुरु श्री भानुदास महाराज यांच्या दर्शनाकरता हिमालयात गेले. नाथषष्ठीला ते कीर्तन करीत असत. ते इथं नसल्यानं त्यांनी आपल्या शिष्यांना श्री दासराम महाराज केळकर यांचं निरूपण ठेवा म्हणून सांगितलं. त्याप्रमाणे आमच्या श्री दादांचं श्री मळणगावकर महाराजांच्या मठात निरूपण झालं. निरूपण झाल्यावर काही दिवसांनी आमच्या घरी हिमालयातून तार आली. ती तार श्री नारायण महाराजांनी पाठवली होती. त्या तारेत महाराजांनी लिहिलं होतं की रामभाऊ, तुमचं निरूपण ऐकून मला खूप आनंद झाला. हिमालयातून परत आल्यावर श्री नारायण महाराजांनी पुन्हा एकदा त्यांच्या मठात श्री दादांचं निरूपण ठेवलं. एका शिष्याला दरबारी हार आणायला लावला. तो हार श्री दादांच्या गळ्यात घालायला लागले तेव्हा दादा म्हणाले, महाराज, मी गळ्यात हार घालून घेत नाही. तेव्हा महाराज म्हणाले, रामभाऊ, तुम्हाला या मठाचा सगळा चार्ज देतोय, इथून सगळी निरूपणं तुमची व्हायची आहेत. एवढा श्री नारायण महाराजांचा दादांवर लोभ होता. त्यानंतर दरवर्षी श्री नारायण महाराजांच्या पुण्यतिथीला आणि एकनाथ षष्ठीला आमच्या दादांनी अंदाजे 40 ते 45 वर्ष तिथं कीर्तन केलं. श्री नारायण महाराज मळणगावकर यांनी आपल्या शिष्यांना सांगितलं की यापुढे तुम्हाला जर परमार्थातील शंका विचारावयाच्या असतील तर त्या तुम्ही रामभाऊ केळकरांना विचारित चला, ते तुमचं समाधान करतील, असं त्यांनी कित्येक वेळा शिष्यांना सांगितलं होतं. असं त्यांच्या अवधूत नावाच्या शिष्यानं श्री मुकुंदराव सहस्रबुद्धे यांना सांगितलं. श्रीयुत गणपतराव माने, श्री गणपतराव माळी वगैरे मंडळी आणि पांडोबांना असंच सांगितलेलं होतं. श्री नारायण महाराज यांचा चोपदार एकाएकी गेला. लोक हळहळले आणि महाराजांना म्हणाले, महाराज, चोपदार गेल्याचं ऐकून वाईट वाटलं.
हे ऐकून महाराज म्हणाले, मी त्याला पुढे माझं तिकीट काढायला पाठवलंय. श्री नारायण महाराज मळणगावकर यांनी विचारलं, सरकारी गणपती विसर्जन झाला का? लोकांनी सांगितलं, आज संध्याकाळी विसर्जन झाला. मळणगावकर महाराज त्यावेळी फारच आजारी होते. त्यांना यातना असह्य झाल्या होत्या. ते म्हणाले, मग आम्हाला आता जाण्यास मोकळीक झाली. यापूर्वी महाराजांचं निरूपण प्रत्येक वर्षी गणपतीपुढे मोठ्या थाटानं होत असे. यावर्षीच परिस्थितीमुळं त्यांचं निरूपण झालं नव्हतं. आश्चर्य असं की दुसरेच दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध नवमी शके 1865 म्हणजे इसवी सन 1943 साली वयाच्या 51व्या वर्षी त्यांनी महाप्रयाण केलं. राजेसाहेबांनी वाड्यासमोर अंत्ययात्रेच्या वेळी मोठा पुष्पहार त्यांना अर्पण केला. अंत्ययात्रा मोठ्या समारंभानं झाली. हजारोंनी माणसं जमली होती. हे होतं परमपूज्य श्री नारायण महाराज मळणगावकर यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.